होय, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा दिसतोय माझा शत्रुघ्न सिन्हा. बघा कसा बसलाय, जणू काय मा बाबळीच्या खोडावर बसलाय. पिंट्या वर सर. पिंट्या, तुझे चुन्याचे डबे टोचायली बघ. पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, पहाटेच्या पारी कोंबडं कुकत आणि जे आमचं भारुड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्रं भुकत. सुरतेचे मोती गुळगाव सोने यांच्या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही सजन हो. जाऊन नवरा बिचारा कसं कसं ना बरं का, पण मला चांगली सोन्यासारखी 17-18 लेकरं येतं का? 2-4 कमी सांगितले का? तुम्हाला माझा नंबर 1चा पिंट्या दाखवू का? कुठं बसलाय हो? य हंबा य. होय, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा दिसतोय माझा शत्रुघ्न सिन्हा. बघा कसा बसलाय, जणू काय मा बाबळीच्या खोडावर बसलाय. पिंट्या वर सर. पिंट्या, तुझे चुन्याचे डबे टोचायली बघ. उगा खेळ, उगा खेळ. मामा मामा मामाला टाटा कर, मामा फोटो काढतोय. मामाला टाटा कर, पप्पाला टाटा कर, पप्पाला टाटा कर, आस कर, पप्पाला पप्पी दे, आस कर. सगळं ऐकतोय, मुर्दा बापाव गेला. ह्यो माझा नंबर 1चा पिंट्या, पहिल्या लॉकडाऊन मधलं पिंट्या हो.
पिंट्या म्हणलं, मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं अवघ मम्मी. काय म्हणायचं?
आव ग मम्मी.
मोठ्यानं म्हणायचं ए पिंट्या.
आव ग मम्मी.
बॅटरी फुल चार्जिंग आहे. नोकियाचा चार्जर दिसतोय, एक कांडी सुद्धा उतरली नाही. हे माझा नंबर 1चा पिंट्या. हे असं काम दिसतो माहिती का?
जात नाही.
कारण याला झालाय चिकन गोनिया. ठेवते आता खाली, नाही तर नजर लागायची पोराला. किती महिन्याचा असेल व? किती महिन्याचा असेल? अहो आत्ताशी 1.5 महिना झाला. आणखीन नीट दात पण नाही आले. हो, ह्यो माझा नंबर 1चा पिंट्या. जाऊ परत एकदा पप्पाला टाटा कर. पप्पा लय खुश झाला हो. हा झाला नंबर 1चा. नंबर 2चा पिंट्या दाखवते. पिंट्या, ए पिंट्या, केस सोड, मम्मीला टकली करशील. मावश्या म्हणायची मम्मी काय बालाजीहून आली का काय? अय कसा दिसतंय माझा सफरचंद? हा का केवढा मोठा सफरचंद आहे बघा, 1 किलो मध्ये एकच वस्तू. हे नंबर 2चा पिंट्या, दुसऱ्या लॉकडाऊन मधला आहे. पिंट्या, ए पिंट्या, पप्पाला टाटा कर, बाहेर टाटा कर, बघ बाहेर चाललाय. पप्पाला टाटा कर. पप्पा खुश झाला हो ग. पप्पा म्हणला बरं झालं बायको आई तीच भेटली. पिंट्या, ए पिंट्या, कुठं गेल तर?
संडासला.
तरी म्हणलं मंडपात मगापासून वास घ्यायचा घुमतोय. हा, अरे हे असली कामं सकाळी सकाळी आटपायची असतात, म्हणजे दिवसभर कसा मूड फ्रेश राहतो. वर सरक कसा बसलाय बघा, दोन काय छोटे हातीत बसलाय. पिंट्या तू वलं लागायले, मुतलं बितलं नाही ना? तस काय करू नको बघ. पोरग माझ्याकडे बघून कन्फ्यूज झाले. पोरग म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती, दिसती का नाही? लय जवळ येऊ नको बघ. पोरग म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती, पण त्याला कुठं माहिती मम्मी बापाव गेली म्हणून. कोणाची दृष्ट लागली का काय कोणास ठाऊक. पण पोरग सकाळपासून रडायचंच थांबना गेले. ए नाही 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 नाही, ए नाही नाही नाही, काय झालं काय झालं? पप्पानं मारलं? काळजी करू नको, आपण दोघं मिळून पप्पाला मारू.
पोरग रडायचं थांबना मावशी, सारखंच पोरग रडू लागलं. आमच्या शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली, पोरी ते पोरला पिंको ग्रॅप वॉटर बॉटल म्हणते ते काही पाजून बघ. खोटं सांगत नाही मावशी, त्या म्हातारीचं ऐकलं आणि कार्ट्याला दीड बाटली दारू पाजली, पण थोडासा सुद्धा गुण नाही आला. एक शेवटचं अंगागीत गाऊन बघतीस. काय खातो कोणाष्ट मुडद, नुसत्या जडची जड लागायला. कोण्या रांडानं कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, कोणा रांडानं कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं,
हे कोण्या रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, कोण्या रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं,
माझ्या बाळाला भूत लागलं, माझ्या सोन्याला भूत लागलं.
ए माझ्या बाळाला भूत लागलं, माझ्या सोन्याला भूत लागलं.
अन कोण्या रांडानं कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
कोण्या रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
आ हो हो हो. एक शेवटचं अंगागीत गाऊन बघते. पोरग रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर मोठ्या भावाच्या हवाली करते. दादाला टाटा कर, टाटा कर दादाला. रडत राहीना बाळ माझं रडत राहीना, रडत राहीना बाळ माझं रडत राहीना,
हे रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना.
नाना परी समजाविते मागील ते खाया देते,
नाना परी समजाविते मागील ते खाया देते.
अन थापटून निजविते, थापटून निजविते, हलविते पाळेना. रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना. रड मोठ्यानं रड, मोठ्यानं.
हा
हा आणखीन रडायची प्रॅक्टिस करतोय. नाना परी करीतो छंद, रडतो हा सुंद सुंद, नेत्रातून वाहती बुंद, नेत्रातून वाहती बुंद, याचा डोळा लागेना. आ रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना.
ए रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, नाना परी करतो छंद, रडतो हा सुंदर सुंदर, नेत्र वाटे वाहती बिन, याचा डोळा लागना. हे रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, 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 रडता राहीना बाळ माझ रडता राहीना.
सोन्यासारखा संसार, अशी सोन्यासारखी 17-18 लेकर. पण मावशी दाखवीत बसत नाही, रात्र पुरायची नाही. सोन्यासारखा संसार, सोन्यासारखा नवरा, पण नजर लागली संसाराला.